आमचा विकासाला विरोध नाही, विकासाच्या पद्धतीला विरोध आहे. ह्या मोठ्या धरणाचे चार चाळीस टीएमसी जर पाणी बंधारे करून अडवलं तर विस्थापन पण होणार नाही, जमीन पण बुडणार नाही. त्यामुळे आम्ही जमीन न बुडवता एवढ्याच याच्यात होतं आणि फार पैसे कमी पण लागेल. एस I T Chitale समिती स्थापन केली होती गव्हर्नमेंटनी. त्या चितळे समितीने पण सांगितलं होतं की एका ठिकाणी चाळीस टीएमसी पाणी अडवण्याची काही गरज नाही, अलग अलग ठिकाणी पण अडवलं तर होतं. त्यामुळे आठ हजार ते दहा हजार कोटी पण वाचतात, पैसे वाचतात सरकारचे.
अच्छा, म्हणजे सरकारचा फायदा आहे आणि शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार नाही.
आठ हजार ते दहा हजार जमिनीचा पण फायदा आहे. आणि नऊ जुलैला फडणवीस साहेबांनी बैठक घेतली होती दिल्ली येथे, तेव्हा आमदार केराम साहेब आणि पण होते आणि अगोदरचे धुर्वे आमदार आणि ससाने आमदार पण होते, तीन आमदार होते आणि आमचे संघर्ष समिती आणि किसान सभेचे पण लोक होते.
बर.
तेव्हा पण आम्ही सांगितलं की एवढं मोठं धरण तुम्ही करता कसं, तर तेव्हा फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलं, आमच्याकडे लेखी पण आहे की हे एवढं धरण आम्ही करूच शकत नाही आणि एवढं विस्थापन करू शकत नाही, पुनर्वसन आम्ही करू शकत नाही आणि त्यापेक्षा आम्ही विस्थापन न होता काही मार्ग निघते का असा आम्ही आदेश देतो, असं त्यांनी सांगितलं होतं.
हो.
हे त्याचं
पण मग आता काय परत करायला लागलेत का ते?
हां, आता पुन्हा झपाट्यानं काम करण्याचं त्यांचं टेंडर निघत आहे, सभा घेत आहे त्यांनी, लोक अधिकारी येत आहे इथं, ते तर केलंच. पण त्याच्यानंतर त्यांनी आर्णी विधानसभेला राजू तोडसमच्या साहेबांच्या प्रचाराला आणि किनवट येथे भीमराव केराम साहेबांच्या प्रचाराला आले असताना त्यांनी हे पण सांगितलं होतं की एवढं आम्ही धरण रद्द करू. त्यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी त्यांना मत पण दिले, भाजपचे लोक निवडून पण आले आणि विलक्षण झालं की आता कामं चालू करण्याची त्यांची प्रक्रिया चालू आहे.